नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघेही लिव्ह अँड रिलेशन्समध्ये आहेत. दोघांचे पक्ष देखील एकमेकांबरोबर लिव्ह अँड रिलेशन्समध्ये आहेत. म्हणजे लग्न करायचं नाही, एकत्र राहायचं नवरा बायकोंसारखं, एखाद्या मुलाला देखील जन्म द्यायचा, अगदी हातात हात घालून बाहेर फिरायचं, जगासमोर नवरा बायकोंसारखं वावरायचं, पण नवरा बायको नाहीत. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि देवेंद्र फडणवीसांचा भारतीय जनता पक्ष लिव्ह अँड रिलेशन्समध्ये आहेत. हे मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जशा जगभर वेगवेगळ्या फांद्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जसे ते कामं करतात, त्या पद्धतीनं त्यांच्या आता अलीकडे वर्षभरापूर्वी दोन नव्या फांद्या त्यांनी जन्माला घातल्या आहेत आणि त्यात अर्थातच पुढाकार भारतीय जनता पक्षानं घेतला आहे. त्यापैकी ही नवी फांदी म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि दुसरी फांदी अर्थातच अजित पवारांची राष्ट्रवादी. कारण शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि संघ भारतीय जनता पक्ष तिथे काम करणारे स्वयंसेवक कार्यकर्ते या साऱ्यांच्या विचारात तफावत आहे. उद्या जर संघ भारतीय जनता पक्ष त्यात पूर्णतः शिंदे सेना आणि अजितदादा राष्ट्रवादी मर्ज केली, एकत्र केले, तर वैचारिक गोंधळ होईल, खूप मोठ्या अडचणी निर्माण होतील, त्यातून कदाचित मोठी फाटाफूट होईल, वादावादी होईल, मारामाऱ्या होतील. त्यापेक्षा आहे त्याच ठिकाणी राहा, म्हणजे तिकडे शरद पवारांचं महत्त्व वाढत नाही आणि इकडे उद्धव ठाकरेंचं महत्त्व वाढत नाही. कारण शिंदे सेना जर BJPमध्ये सामील झाली असती, विलीन झाली असती आणि तेच जर अजितदादांनी केलं असतं तर त्याचा फार मोठा फायदा अर्थातच भारतीय जनता पक्षाला नव्हे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि उद्धव ठाकरेंना किंवा त्यांच्या शिवसेनेला मिळाला असता. पुढलं महत्त्वाचं वाक्य की ह्या दोन महत्त्वाच्या फांद्या आहेत, शिंदे आणि अजितदादा.
आणि पुढले मुख्यमंत्री या एका फांदीचे आहेत. पुढले आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे फडणवीसानंतरचे मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे. तरीही ते अस्वस्थ आहेत. म्हणजे एखाद्या प्रेयसीला माहिती असते की हा प्रियकर नक्की माझ्याशीच लग्न करणार आहे, तरीही दोघे भेटले की ती आधी त्याला तेच विचारते, माझ्याशी लग्न करशील की नाही, की मला सोडून देशील, नक्की लग्न करणार आहे ना. शिंदेंचं नेमकं तेच होतं. ते सतत अस्थिर अस्वस्थ असतात आणि त्यातून विनाकारण दिल्लीत जाऊन किंवा फडणवीसांशी प्रसंगी पंगा घेऊन कन्फर्म करत असतात की मलाच पुढे प्राधान्य आहे किंवा नाही. अहो, ते ठरलेलं आहे. संघाची ही जी नवी फांदी आहे त्यातल्याच एकनाथ शिंदे यांना पुढलं मुख्यमंत्री करण्याचं ठरविलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस, मी तुला मागेही सांगितलं होतं की पुढले आपल्या या देशाचे ते वित्तमंत्री असतील. मित्रांनो, एक किस्सा मला आठवतो अमरावतीचा. फार जुना किस्सा आहे. आळीपाळीनं त्या अमरावती जिल्ह्यातल्या की शहरातल्या दोन तरुणी विधवा झाल्या. त्यापैकी जी पहिली तरुणी होती तिनं काही दिवस अंगावर दुःख सोसलं आणि त्यानंतर तिच्या घरातल्यांनी तिला नवीन स्थळ शोधून आणलं. तिनं त्या तरुणाशी लग्न केलं. आता ती छान दोन मुलांची आई आहे, सुखानं संसार करते आहे. दुसऱ्या तरुणीनं मात्र लग्न केलं नाही. ती समाजसेवेत रमली आणि तिकडे अमरावती जिल्ह्यामध्ये चेहरा वेगळा आणि इकडे मुंबईत आल्यानंतर मुखवटा फारच वेगळा. म्हणजे इकडे धमाल मस्ती आणि तिकडे समाजसेवा. अर्थात तिला लग्न न करणाऱ्या त्या स्त्रीला अस्वस्थता अधिक आहे. तेच शिंदे आणि फडणवीसांचं आहे. म्हणजे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्रीपदाहून पाय उतार झाले आणि शिंदेंना अचानक संधी मिळाली, त्यानंतर काही दिवस तुम्हाला माहिती आहे की फडणवीस देखील अस्वस्थ होते, अशांत होते, सैरभैर होते. त्यांनाही दुःख झालं होतं, वाईट वाटलं होतं, अपमानित झाले होते. पण त्यानंतर त्यांनी लगेच स्वतःला सावरलं आणि शिंदे मुख्यमंत्री, ते उपमुख्यमंत्री, त्या शर्यतीमध्ये त्यांनी शिंदेंना मागे टाकलं.
शिंदे कमी नव्हते, किंबहुना महायुती आपल्या या राज्यामध्ये निवडून आणण्याचं फार मोठं श्रेय नक्की शिंदे यांना जात आहे. पण ते अस्वस्थ आणि फडणवीस हे लगेच त्यांनी स्वतःला सावरलं आणि कामात झोकून दिलं. त्यामुळे नेमकं या राज्यामध्ये महत्त्व कोणाचं, शिंदेंचं की फडणवीसांचं, असा संभ्रम ज्याला त्याला पडे. त्यानंतर नेमकं उलट घडलं शिंदे आणि फडणवीसांच्या बाबतीमध्ये. फडणवीस मुख्यमंत्री झाले, शिंदे उपमुख्यमंत्री. पण आजतागायत गेले 6-7 महिने झाले शपथविधी घेऊन कामाला लागून शिंदे यांची अस्वस्थता, मनातली अस्वस्थता अजिबात ते घालवायला तयार नाहीत. त्यांचं अशांत अस्वस्थ मन, त्यातून त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यावर परिणाम होतो आहे. आणि मन जर सैरभैर असेल, अस्वस्थ असेल, दुःखी असेल तर माणूस त्यातून अनेकदा चिडतो, अस्वस्थ होतो, त्याचा शरीरावर परिणाम करून घेतो. कदाचित जवळच्या काही चांगल्या लोकांना तो घालवून बसतो किंवा नको त्या वाईट लोकांना डोक्यावर घेतो आणि स्वतःचं मोठं नुकसान करून घेतो. शिंदेंचं फारसं वेगळं नाही. जे नेमकं फडणवीसांनी केलं तेच शिंदे यांनी करण्याची गरज आहे. त्यांचं कुठलंही राजकीय नुकसान झालेलं नाही, होणार नाही. राजकारणामध्ये 19-20 होत असतं, चढ उतार होत असतात, पण जेव्हा गाडी उतारावर असते तेव्हा घाबरून जायचं नसतं, मन शांत, चित्त ठिकाणावर ठेवायचं असतं. सत्ता मिळवायची, सत्तेत यायचं ते केवळ खोऱ्यानं पैसा मिळवण्यासाठी, हा जो त्या एकनाथ शिंदे संगतीनं आलेल्या, त्यांच्या पक्षात आलेल्या बहुतेक नेत्यांचा आणि त्यांच्या सभोवताली वावरणाऱ्या साऱ्यांचाच जो एक भ्रम आहे तो वास्तविक काढून टाकणं फार गरजेचं आहे. पण ते घडत नाही. अर्थात बऱ्यापैकी फडणवीस त्यात शिस्त आणत आहेत, अनेकांना त्यांची जागा त्यांनी दाखवून द्यायला सुरुवात केलेली आहे. पण हेडमास्टरच्या भूमिकेत फडणवीस वावरत आहेत याचा अर्थ ते शिंदे किंवा त्यांच्या सेनेचे शत्रू आहेत असं अजिबात नाही. किंबहुना मी वारंवार किंवा याआधी अनेकदा सांगितलं आहे की नाहीतरी शिंदे सेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी they are just partners, किंवा त्या आता आज मी सांगितलं की ते फांद्या आहेत भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या. तर संघाच्या मुशीतून तयार झालेले जे संस्कारी स्वयंसेवक असतात आणि ज्यांच्याजवळ हृदय परिवर्तन घडवून आणण्याची मोठी किमया ताकद असते, असे कित्येक अनेक संघाकडे आहेत. त्यांची बौद्धिक जर विशेषतः शिंदे सेनेच्या नेत्यांसमोर ऐकवल्या गेली, विचार परिवर्तन जर घडवून आणलं गेलं तर शिंदे सेनेची ताकद मोठी आहे. त्यांच्याकडे असलेले नेते प्रसंगी कोणालाही अंगावर घेऊ शकतात, पण ते अंगावर घेतात स्वतःच्या फायद्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी, तो भाग काढून टाकणं गरजेचं आहे आणि तिथे संघ उपयोगाचा आहे. आपल्याकडे असलेले नेते नक्कीच ताकदवान पाहिजेत, पण त्यांच्यावर उत्तम संस्कार देखील हवेत. शिंदेंना नेमकी ती काळजी घ्यायची आहे. आणि फडणवीस आपले शत्रू आहेत किंवा आपल्या विरोधात आहे असा कुठलाही भ्रम शिंदेंनी करून घेता कामा नये, कारण उद्याचा उषःकाल नक्कीच शिंदेंच्या दृष्टीनं फायद्याचा आहे, उपयोगाचा आहे, त्यांना सत्तेत मानाचं स्थान देणार आहे आणि त्यांचे पुत्र सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा अगदी 100% केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार आहे. जर कुठे वैचारिक गॅप आपल्या या राज्यामध्ये निर्माण झाली तर त्याचे दूरगामी परिणाम जसे फडणवीसांशी पंगा घेणाऱ्या अनेकांना भोगावे लागत आहेत, जसा अनेकांचा खडसे झाला आहे, मला असं वाटतं की त्या पद्धतीचं राजकीय नुकसान शिंदे यांचं होता कामा नये. ज्या पद्धतीने अजित पवार आणि त्यांचे मंत्री सावध असतात, सावध भूमिका घेतात, योग्य ठिकाणी ते माघार घेतात आणि योग्य ठिकाणी सावध पावलं उचलतात, कुठेही फडणवीसांची किंवा भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींची नाराजी ते ओढवून घेत नाहीत. शिंदे तर फडणवीस, शहा, मोदी आणि संघाचे देखील अत्यंत लाडके आहेत. त्यांची सकारात्मक भूमिका पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन त्यांना नक्कीच पुढे घेऊन जाणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.